डोली नको जाऊ धन्या, पागी नको जाऊ धन्या, एक रोटी दोघ जण खाऊ.
गुड मॉर्निंग गाईस, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही मजेत असणार. So welcome my YouTube channel. आत्ताच आपली मॉर्निंग झालेली आहे, कामात तशीच राहिलेली आहे सगळी. आणि आत्ता मी कामाला सुरुवात करणार आहे. पटापटा आपल्याला जायचा चेरीच्या शाळेमध्ये पण त्याचं ॲडमिशन करायला, कारण की तिथून त्याला शाळेतून काढणार आहो मी, दुसऱ्या शाळेमध्ये टाकणार आहो, कारण की जाऊ दे तिथं तुम्हाला नंतर सांगणार आहो मी कसा करते. चला माझा पटापटा आपली कामं करून घेऊ. नाही या मावशी आल्या गोदऱ्या शिवाय, मावशी बरोबर शिवा, छोटे छोटे टाकं मारा, मारणार ना? हां, मला बारीकच पाहिजे. हां, गोदऱ्या शिवायला घेतल्या, फाटलेल्या होत्या त्या शिवायला दिल्या. चला मग आता. सो गाईस, मी आता जस्ट चेरीच्या शाळेमध्ये आल्या, सनसाईन स्कूलमध्ये ना. बघू आता टीचर काय बोलतात ते, मग तुम्हाला सांगतो मी. मग आमच्या फॅमिलीच कसा फॅपशा पित एकटाच पितं, मला नाही आणली.
आणता नंतर.
अरे कसं
गाईज, बघू शकता तुम्ही, बघा पेप्शा पिता बारीक पोरांची आता तिकडे.
या तुम्ही प्याला फॅपशा.
तू ना पीत का? आम्हाला बोलत.
हा, तू पण पित बारीक पोरांचे, मी पण बारीक झाले त्याच्यामध्ये फॅपशा पिता. तुम्ही या.
सगळी बारीक बांधले आता पेप्शा खातात.
तू ना पीत का?
मी पण पिता, दाखवा.
चला गाईस, आम्ही आता सगळे चालले, सगळेजण चालल्या डोंगरीवर शेवलाना. मस्तपैकी पावसाळ्याच्या आता शेवला निघले असतील मस्तपैकी, तर आम्ही शेवलाना चालल्या. बघू भेटलं तर भेटलं. आणि सगळे पोरा, हे बघा पोरा, आम्ही सगळे जण चालल्या इला कोतं जेवण. चला मग जेनी पण येणार शेवलाना. हा, तू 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 पण येत? नको येऊ तू.
काकी वरती जातो पुढं वरती तो
वाव, कुठं हो का? तू याव नको पण माय बरोबर नको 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 ना तू याव ना, आम्ही सगळे जण चाललो, तू नको याव.
येईल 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 तो मी येईल
इकडे डोंगरावर चालले आ नको कला येतं तू नको, तिकडे ऊन लागतं.
मी येईल ना ना थंडाली
आ थंड लागतं. तू जा ना पप्पाच्या बरोबर, पप्पाच्या बरोबर. हा, पप्पाच्या बरोबर जा गाडीवर.
नाही, बाहेर पुलावर.
ना असं कुठले
आरसा फुटले तुमच्या गाडीचा, आरसा फुटले.
हे असले बॅटिंग
मग आम्ही कुठे गाडी चालले? आम्ही चालत चालले.
माझा
तू चल तिथंच बॅट बॉल खेळू.
हा चला.
अरे बोलो ए बाबा, तुम्ही येऊ नका जास्ती.
नाही म्हणजे येतं, येऊ दे ना, आम्ही खेळता नाही. चल रे कोता
कोणता कुठं
आणजा.
तुझ्याकडे आहे ना?
कवा चालली?
ये चपली बिना चपलीची आहे चप्पल.
राधी चल. काकी नुसती काकी.
हाय गाय,
हा हाय गाईस बोल. काय लोजला कुठे चालल्या?
आम्ही चालले लोडला दादाला घालवली. बघा,
लोधाला लोधाला बोलत असेल. गाईस बघू शकता आम्ही किती लांब आलेले आहोत. सगळे बिल्डिंगच तिकडं ना, आमचा घर तिकडं त्या टोकावर, तिकडून आम्ही इकडं आल्या ना, इकडं डोंगरी हे बघा, इकडं चला डोंगरीवर.
आमची भाई आमचं
पोटला फुगला मग आता पाणी पिऊन पिऊन आता वापस पिता बी येणार नाही. ए तू पिता, पी पी लवकर पी पी.
चला चला जाओ चला.
बोपला असं कसं पिता, वरती पाणी भेटणार नाही, पी. बोपलाव लाव बोप, हा बोपलाव. हा चला बंद कर. पाण्याची टाकी होती तिथं पोरांना पाणी बी पजला, जेनीलाही पजला, मिनी बी पिला ना तोंड पण धुतला मिनी. आता आम्ही चालल्या वरती, बघू आता शेवला मला भेटता का नाही, मला दम लागला वर्ष चालून चालून. हा चला मग आता बघू शकता गाईस, जेनीला जास्ती गरम झाला, ती पाण्यात बसली. चला जेनी बस, आंघोळ कर, कर आंघोळ बाबू कर. कोणचा बाबा? ए उतरा, ए चेरी चेरी चल इकडे इकडे चल, इकडे चल, इकडे चल चेरी, इकडे चल, ए उतर खाली लागल.
मला तर तुम्हाला
बघू शकता गाईस आम्ही करवंदा तोडता इथं, काली काली एकदम ताजी ताजी आम्हाला भेटल्या. हे बघ करवंदा, हे बघ कच्ची पण आहेत. हे बघा गाईस करवंदा,
हा करवंद.
ए करवंदा ती
खायचं असेल ना वाईट वाईट ते.
आशा कोणता कुठे लागला? पाणी प्यायला गेलो तिथं जायला. खरंच का?
तिथं मला खायचं
सो गाईज बघू शकता आता आम्हाला काही करवंद गवसता आता ते भेटलं नाही,
आम्हाला आता करवंदच भेटलेले आहे, शेव शेवला काही भेटली नाही.
मला खाय
शेवला काय भेटत नाही. आता करवंद भेटते, करवंद काम काच.
हा
आणि आता घरी न्या,
हो कुठल्या साईडला आपण जायचं आता?
कुठून बी चला, कुठून बी, तिथून जा इथून जा, एकच आहे.
चल मग तिकडून, तिकडून जास्त लांब आलं. ये
बघा पाला घेत आहे करवंदासाठी,
हा करवंदासाठी पळसाचा पान घेता आम्ही.
चार घे.
बघू शकता मी डोम बनवताव, असं डोम बनवता, कर्दा भराला हात चिकट होता. हे बघा मी एवढं बनवलं, हे बघा डोम. यानं आता मी कर्दा भरीन. चला चला हे हिला घेतले, चला चला
हे बघ साईज, हे बघा चिपकट होते, बघ चिपकलं बघा.
ए डोम फारू नका ग, चला चला आता निघा चला.
चला आता चला उद्घाटन करा. आम्ही बॅट बीट पण घेऊन आलतो खेळायला. बरं
आता कुठे जायचं रे?
चला आता कुठे बी. ही आमची जेनी बघा कशी आली आणि ही चालली आमची हळदिका.
त्याला आम्ही चालले मला तो
हो हो पहिलेच बिल कर.
मला मिळलं, माझं घेतलं मला मिळलं काय पैसे
मम्मी तर पहिलेच खाते बघ. हम्म
चिमण्याचं असं.
हम्म हम्म करंद गावसा ना पटापट. बघा सो गाईज बघू शकता करंदा भेटला, आता करंदा खाता का
आम्हाला आवडी करवंद भेटली बघा. हे बघा, हिला दीदीला आम्हाला.
बघू किती भेटलं तिथे.
ए चोर, माझी सगळी चोरतात. दीदी बी चोरत माझं.
मम्मी मला दे ना तो
<laughs> याला बी कमी आहेत.
याला बघा किती कमी आहेत.
हम्म, चला चला आता.
दे थोडा अजून दे.
सो गाईज इथला दाखव झालं, इकडे दाखव झालं. सो गाईज इथला वातावरण कसं मस्त झालेलं आहे, मस्त की डोंगरीवाली लागली त्याच्यामुळे एन्जॉय करता मस्त की करवंद. पण आम्हाला ना शेवला भेटलाच नाही, पण शेवला ना कोणत्या लक्षात नव्हता, तरी पण आम्ही अं, यांचा <laughs> लाभ घेतला. चला मग
पाहिजे मम्मी माझे काम मला.
आता घरी
चला हिला पाण्यात जायचं.
ये बघ, हे तुझं हे जे हे कमी आहे त्याच्यासाठी लढतो.
जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे.
अरे कर मग माझे
पट्टा माकल ना
पुरं, पुरं, पुरं. चल इकडे दाखव.
तिथे दाखवतो.
गरम पाणी आहे ना?
गरम पाणी होतं ना. मी फसलो होतो मी.
ए पडशील पडशील. ते बघ, तेव्हा सगळं पाडशील बघ.
मी तुम्हाला पाणी घेतलं नाही वाटतं.
तिला
अरे
येरी. चल इकडे.
ए चल फायटिंग
ए जेनी.
सांगितली.
हा, हिला बसू दे, इकडे बसली बघ. ते इथं दाखव, इथं दाखव रे. इथं दाखव, ती बसली बघ. हे जेनी बसली. सो गाईस तुम्ही बघू शकता आमची जेनी पाण्यात पावायला लागली.
पाणी प्यायचं रे.
इकडे चल ना, इकडे असेल बघा आता कारण इकडे चल,
चलो यार,
चल इकडे इकडे.
थोडं दे ना मम्मी.
मैं गरीब हूँ, थोड़ा दे दो.
चाल
थांब तिला बसू दे, मी थोडी.
गरीब ते तर दूध ना गरम पाणी चांगलं होतं रे.
गरम पाणी आहे, थंड पाणी आहे.
गरम पाणी
मिनीचा जमाना येईल माझा, मी काय करतो.
तुला बॅट बॉल खेळू का आम्ही थोडा? चल हो ना किशन त्याच्या व्हिडिओ काढ तू.
बोल कुठं? चला
मम्मी तू काढ, आम्ही म्हणजे माझी बॅटिंग करतो.
मी दाखवून दाखव ना.
तुला उचलून नेतो घरी बस.
तर सर आम्ही इथं बसताव, मग जाताव. आता वाजायला किती वाजलं बघू दे, तीन वाजायला आलं. ए सोड तिला, सोड बाबू, सोड सोड तिला तिथं. ए तू नको जाऊ, ये इकडे बघ, ये लवकर. चेरी चेरी दे, चेरीचा बॉल आला. मग चेरीने मस्त सिक्सर मारलेला आहे, बॉल ते साईडला बाउंड्रीच्या बाहेर गेलेला आहे. चेरीचं किती रन झालेलं आहे. पकड पकड.
आम्ही दोघी ए, बॅटला तंबाखू.
जेनी तिकडे गेलेली आहे. एक बॉल मला पण द्या ग, मी फिल्डिंग करता इथं तुमची. न न मग काय ते साईडून झाला ना.
ये साईडून गेला. ए ओव्हर कसला लिहा साईडून गेले.
वा.
चौदा
तीन बॉल दोन दोन रे.
चार वरची बोले मारले.
ए चल तीन ओके होता. मी एक विकेट केलं.
हा चला आता, ए चला माझी बॅट द्या, माझी बॅटिंग.
सो काहीच बघू शकता नानी क्रिकेट खेळतं. नानीने मारलेला आहे चौकार. चेरी करत आहे ओव्हर.
टीम मध्ये तुमचा व्हिडिओ काढत होती.
यो फिल्डर.
चल किती खेळतो
ओह हे नाही आवड खेळून दे.
किती खोटा बोलतोय ह्यो, बॅट
हे चार बॉल फेक. तीनच मारलं. हे फेकू फेकून खेळून दे ना. अरे खेळून दे ना चार बॉल. चेरी टप्पा फेक. हम्म असं नानी जोरात मार. ए खेळून दे, मार जोरात ना. काहीच बघू शकता आता घरी चाललेलो आहे आम्ही सगळी जण.
झोका.
चला आता घरी. मस्त की करंद भेटलं.
घरी कसला
आम्हाला हल्दीला जायचं, तू पण चल रे गाडीवर हल्दीला खिडकाळी.
कुठे कोणची ते?
काकी बने.
आता हिजे काटा टोचलेला आहे बघा.
सगळ्याचं काटत असतो.
सगळ्यांच्या काटा टोचला घेतला, माझ्या काटा टोचला, हिजे टोचला.
आता निघलं का? निघलं. चल
चला आता
तुझं
माझं द्या घे हे घे घे काय बघ.
सगळी करंदी खाल्ली. आता करंदी आता कमी ठेवली. आता घरी बिरी काही न्यायची नाही बोलता. चला आता घरी मुकाच चला गप्पाटाने.
ए रात दिलं ना करवंदाची धारा सगळी.
मी काय बोललो करवंदीच्या दारात अजून पाऊस पडून दे. पाऊस पडला बरोबर.
मया सगळी ना.
खिडकालीला कुठं
बांधून तिला मम्मी बोलले नको बांधू.
खिडकाळी आतमध्ये गावात.
बघा आता नानी काय करते बघा.
हे सगळ्याचा फोटो काढायचा ना.
हो राहू बाय असं फोटो काढतो मी. हो गाईच बघा. थांब थांब गाईच बघा पीठ.
बंद चावी.
झाडाना झाडांना जातं झाडांना.
चालू कर चालू कर चालू कर, धारानं वाटतं वाटते.
हम्म
बघ चालू कर रे, चालू कर. या गला.
हो हो त्याचं नाही. जेनीची चालली आंघोळ.
अरे फुसाकला, अरे फुसाकला.
पाणी येतं जातं, पाणी येतं जातं.
थांब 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 ना थांब ना थांब ना, लोळशी तर मातीवर.
नाकाला लागलं.
यो आशू बसले चपली काय तर काटा घुसल्या बघा.
ए माझ्या अंगात कसं पाणी टाकते? अरे काय कोण नाही.
बस झालं. गाईज बघू शकता आम्ही चाललेलो आहे खिडकाळीला हल्दीला. आता तयारी करत आहे बघा गाईज.
ओवरा मेकअप
माझी तयारी अजून होय नाही, तुम्ही सगळ्यांची झाली तयारी.
आणि ही चेरीची पण तयारी झाली आता, माझी एक झालेली आहे बघा गाईज. आता नानीची तयारी बाकी आहे खाली.
सांगायला झाला. ओवरा मेकअप कोण करू?
मी करता मेकअप.
हा सच में आम्ही
चला गाईज आता चला चाललो. यो उघडे बाबाचे भक्त आहे.
सो गाईस आता मी रेडी झालेला आहो. लय खूपच उशीर झाला मला रेडी व्हायला ना. एक इकडे मी पावडर होता, एक इकडे घाम फुटतं मला. चला आता लय टाइम झालेला, फोन आलेला मला बरंच. ए बाई चप्पल करा ना, चप्पल करा दिशा, खाली चप्पल कर ना. चला गाईस तिकडे जाऊन तुम्हाला भेटतो मी आता.
घे बघ स्वतः स्वतः एक एक काढते. ये पिल्लू, तेवढा कशाला उचलून घेते हात दुखायला.
तशी नको तसं ना. अजून
नाही ना
ती कट करील घे.
ती न कच करी, तिला नाही कच करता, ती बघले का सगळंच घेतो, बुटारी पासून घेतो.
शेवटी
तुमच्या खाली उभं राहिलं सुटते.
हम्म
आम्हाला घे जाम मोठा दिसायला रे. नको आता, तुम्ही आता ताईकडे पण जाल.
बाबा करोली बघ
तिला बोलू येताना लवकर येईल ना, जाईल ना माझा
जा करोल्या जा, जा जा.
ये तू मोबाईल पकड.
बघा करोल्या, बघा करोल्या. हा कुठली पटली असेल तर सांगा आम्हाला कमेंट करून.
थांब ना, तो व्हिडिओ नको ना घेऊ.
हा पण सगळ्या लगीन झालेल्या बाई आता या पोरी नाही आहेत. हा कमेंट बाबा
मी नाही लगीन गेली हो, मला ती बायको व्हिडिओ
ही लगीन झालेलं आहे करोली आहे. बघू शकता गाईस.
तू व्हिडिओ फोटो काढ ना, व्हिडिओ नको ना काढू, फोटो काढ
काय झालं? मला थोडासा नाही झाला बस. गाईस, हिचा नाही झाला. ही लग्नाची आमची एक सांगून ठेवता.
आणि आता झाला म्हणा.
नाही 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 नाही, ही बघू शकता, लुक बघू शकता किती मस्त वाटलेला. कुठला लुक आहे का तुझा ह्यो?
कोली लुक वाट नाही का तुला?
हो ना, मस्त.
ही असल कोली आहे.
ही कुठे गेली?
ही बाई ही असल.
हा, इथे एक नंबर तुझ्यापासून एक नंबर वाटत लावलीचा.
गाईज बघू शकता तुम्ही, आता जेवायला बसलेला आहे तिन्ही बहिणीशी. आज काय बोलत, आज काय तारीफ तारीफ करून राहतात.
हा? का? थांब थांब, जाऊ नको यांच्या. नाही जाऊ, थांब, जाऊ आपण आता. आरती.
चला गाईस, आता आम्ही हल्दीतून निघालो आहेत आता घरी जायला. अं, भरपूर उशीर अं, मस्त की एन्जॉय केला, अं, मस्त की नाचलो बिचलो आणि आता आम्ही चाललो घरी. आणि आमची गाडी झाली पंक्चर ना, आम्ही आता गाडीवर चाललो. आता फोर व्हीलर गाडीमध्ये चाललो आम्ही. <laughs> ऍक्टिवा माझी पंक्चर झाली. चला.